असलेल्या बारच्या संदर्भातला विषय माहिती आहे आणि आपल्याही माध्यमातून समोरच्या पार्टीने ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस काही नाही संकुलवर असेल किंवा श्रीराम शक्तिपीठ संस्थांवर असेल काही आरोप केले होते, तर त्या आरोपांना उत्तर देणं, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे तुमच्या सर्वांपर्यंत समोर येणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजची आपण ही आज पत्रकार परिषद बोलवली. आयत्या वेळेवर आपण करण भाऊंना मेसेज टाकला आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, तर तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. त्यावेळेस त्यांनी आपल्यावर असे आरोप केले होते की श्रीराम शक्तिपीठ संस्थांमध्ये कुठल्याही पद्धतीची नोंद नाही की इथं नाईस संकुलमध्ये हनुमानाचं मंदिर आहे या संदर्भामध्ये, परंतु त्यांनी ही सगळी डोळे झाक म्हणजे डोळे धूळ फेकण्याचं काम तुमच्या सर्वांच्या याच्यामध्ये केलेलं आहे. कारण ज्यावेळेस एक्साईजने म्हणजे राज्य उत्पादन शुल्क जे आहे त्यांनी ज्यावेळेस माहिती मागवली की खरंच श्रीराम शक्तिपीठ संस्थान हे या मंदिराची देखभाल व्यवस्थापन वगैरे करतं की नाही ते बघण्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार केला होता. तर धर्मदाय आयुक्तांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की श्रीराम शक्तिपीठ संस्थान हे 2020 सालापासून हे मंदिर सांभाळत आहे, त्याचं व्यवस्थापन असेल, नियोजन असेल, सण उत्सव असेल, वार्षिक कार्यक्रम असेल, सगळं श्रीराम शक्तिपीठ संस्थान करत आहे असा रिपोर्ट पण धर्मदाय आयुक्तांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी असे आरोप केले होते की श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे ऑडिटसुद्धा आत्तापर्यंत सबमिट झालेले नाही, म्हणजे नियमित नाही आहे, परंतु ही सुद्धा त्यांनी तुमच्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलेलं आहे. कारण आपले हे बघा, मी तुमच्यासमोर सादर करतो की आपलं रजिस्ट्रेशन आहे 2017-18 सालापासून श्रीराम शक्तिपीठ संस्थान ए सेक्शनच्या अंडर रजिस्ट्रेशन झालेलं आहे 2018 साली. तर तेव्हापासून ते सगळेच्या सगळे ऑडिट आहे, हे सगळेच्या सगळे ऑडिट ॲज ऑन डेट म्हणजे त्या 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 डेटला हे सबमिट झालेले आहे. तुम्हाला डेट दिसत असेल की खाली इथं लेखापाल म्हणून सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय नाशिक विभाग यांचा एक शिक्का आहे, तो आपण OC म्हणून संबोधला जातो. तो शिक्कासुद्धा त्या डेटचा आहे ज्या डेटला आपण सबमिशन केलं त्यावेळेस. म्हणजे नाहक कुठल्या तरी एका संस्थांची जे चांगलं काम समाजामध्ये करत आहे आणि कुठलाही संस्थान काय काम करते तर दारूबंदी असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम असेल किंवा आरोग्यावर काम करत आहे, शिक्षणावर काम करत आहे, अशा संस्थांची बदनामी, नाहक बदनामी करण्याचं काम एक कुठल्याही म्हणजे आपण म्हणतो की तो समाजातल्या कुठल्याही स्तरावर मोडल्या जात नाही असा तो एक व्यवसाय आहे. आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून काय होते तर एक जीवनाची बर्बादी होते, पूर्ण आयुष्य संपत असतं मनुष्याचं. आणि अशा संस्था असेल किंवा जे काही दुकान असेल किंवा बार असेल ते जर संस्थांवर आरोप करत असतील ते नाहक ते आरोप चुकीचे आहे हे सिद्ध करण्याचं कामसुद्धा श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं की ज्यावेळेस धर्मदाय आयुक्तांना आपले जे काही अधीक्षक आहे राज्य उत्पादन शुल्क त्यांनी एक पत्रक काढलं होतं धर्मदाय आयुक्तांना, तर धर्मदाय आयुक्तांनी त्याचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला ते मागे पण मी दाखवलं होतं.
हा कमीत कमी 100 पानी हा अहवाल आहे. हा अहवाल कोणी छापलेला नाही, तर तो जो अहवाल आहे हा पूर्णपणे धर्मदाय उपायुक्त यांच्याकडचा हा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की श्रीराम शक्तिपीठ संस्थान गेल्या 2020 सालापासून त्या मंदिराचे देखभाल व्यवस्थापन असेल, वार्षिक सण उत्सव साजरे करण्याचं काम करत आहे. हा अहवाल राज्य उत्पादक शुल्काला ज्यावेळेस मिळाला त्याच्यावर त्यांनी एक नोटीस काढली की कारण दाखवा नोटीस की तुमचं 75 मीटरच्या आतमध्ये बार बसत नाही आहे. तर मग त्यावेळेस त्यांना नोटीस काढल्यानंतर त्यांनी ही पत्रकार परिषद घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर जे काही पुरावे नसताना चुकीचे पुरावे सादर करून ते एक दिशाभूल करण्याचं काम केलं. चांगली जी काही नाईस संकुल आहे ही संघटना आज तळागाळातल्या लोकांपर्यंत रोजगार पुरवण्याचं काम करते, अशा संस्थेवर नाहक त्यांनी बदनामी केली आणि जे श्रीराम शक्तिपीठ संस्थान जे मंदिराचं देखभाल करतायत त्यांच्यावरही नाहक आरोप केले. तर नक्कीच आता तुमच्या माध्यमातून जोपर्यंत त्यांच्यापर्यंत मेसेज जात नाही, तर आता नाईस संकुलला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी 2020 साली हा गाळा घेतला आहे, परंतु ती सुद्धा तुमच्यासमोर ती म्हणजे खोटी माहिती दिली आहे. कारण ज्यावेळेस अलॉटमेंट झालं तर त्यावेळेस 2022 साली त्यांना अलॉटमेंट झालेले आहे, म्हणजे त्यांचा 2020चा हे संबंधसुद्धा येत नाही. तर ते सुद्धा पत्रक आपल्याकडे आहे. अलॉटमेंट म्हणजे त्यांनी मागणी 2022 साली केली, अलॉटमेंट त्यांना 2023 साली झालेले आहे, म्हणजे हार्डली 1 ते 1.5 वर्षापूर्वी त्यांना ते अलॉटमेंट झालेले आहे. आणि अशा अलॉटमेंट झालेल्या व्यक्तीला जर 2020ची माहिती नसेल आणि चुकीचं फुटेज दाखवून जर ते दिशाभूल करत असेल तर नक्कीच ते आता जे काही खरं आहे, जे सत्य आहे ते तुम्ही मांडणार आहात आणि तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत ते सत्य गेलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
कार्यालयात ते सगळ्या गोष्टी करत होतो, पूजा अर्चा किंवा जे काही छोटं मंदिर होतं आपलं त्या पद्धतीने. मग जीर्णोद्धारचा विषय आला होता आणि आपण हा जो प्रोजेक्ट आहे हा रामनवमीच्या दिवशी म्हणजे 2015मध्ये हा हँडओव्हर केला होता आपण रामनवमीच्या दिवशी. परंतु इथेही एकमत गाळेधारकांचं होत नव्हतं, कारण कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही मेंटेनन्ससाठी किंवा जे काही सुखसोयी असतील किंवा साफसफाई असेल. परंतु आम्ही त्यांना समजूत घालून मग सोसायटी स्थापन केली आम्ही 2017-18मध्ये. आणि 17-18मध्ये सोसायटी झाल्यानंतर मग त्यांना आम्ही समजून सांगितलं की आपल्याला ह्या गोष्टी आपण जे एक देव आहे किंवा हे आहे त्या पद्धतीने आम्ही अरेंजमेंट केलेले आहेत सगळ्या. कारण बांधकामामध्ये जे मंदिर येणार होतं ऑलरेडी त्याच्यात घेतलेलं होतं, MIDCत पण मंजुरी घ्यायची गरज नाही, कारण ते काही एन्क्रोचमेंटमध्ये नाही आहे किंवा मार्जिनल स्पेसमध्ये करणारे असं काहीच भाग नव्हता. किंवा MIDC असं मंदिर वगैरे काही मंजुरी मागावी लागत नाही, किंवा MIDCच्या DC रूलमध्ये असं लिहिलेलं नाही की मंदिराला तुम्ही परवानगी घ्या आणि मग मंदिर बांधा वगैरे असं. म्हणून आपण काय केलं की इथल्या लोकांना धार्मिक भावनेच्या दृष्टीने आपण ते तयार केलं आणि सगळ्या लोकांनी आपल्याला होकार दिला. म्हणजे कोणाचा विरोध नाही आहे असं की एक पत्र किंवा एक ओळ तुम्ही दाखवून द्या की कोणी विरोध केला होता त्या मंदिराला असं असं. आता हे दारूचं दुकान आहे म्हणून हे लोक विरोध करतात आपल्याला, बाकी काहीच नाही.
नाही, मंदिराला विरोध नाही केला.
मध्ये त्यांना शॉप दिला. शॉप हा आर्किटेक्चरल सर्व्हिस आणि ऑनलाईन सर्व्हिसेससाठी दिला, तर नाही, तुम्ही तेच सांगतो ना.
बारसाठी NOC मागितली असेल ना त्यांनी?
मग त्यांनी काय केलं, ते चालू केलंच नाही. 2023मध्ये आपल्याकडे ॲप्लिकेशन केलं की मला रेस्टॉरंट आणि बार चालू करायचं आहे. त्यांना आपण रिप्लाय दिला की बा ह्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण कॅन्टीन आणि वरती एकाला परवानगी दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी आम्हाला देता येणार नाही, तुम्हाला ज्या उद्देशाने शॉप वाटप केलेला आहे तोच तुम्ही चालू करा.
कलेक्टरनी परवानगी दिली म्हणजे NOC पाहून दिली असेल ना.
मग तेच सांगतो तुम्हाला काय झालं की कोर्टामध्ये नाईसने रिजेक्ट केल्यानंतर त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारकडे गेले, कोऑपरेटिव्हकडे. डेप्युटी रजिस्ट्रारने त्यांचा रिजेक्ट केलं, एक्साईजने रिजेक्ट केलं, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेले, ते कलेक्टर साहेबांनी रिजेक्ट केलं. आता हा रिजेक्शनचा जो विषय होता, नाईस पार्टी होती म्हणून नाईस मांडत होती ना बाजू, तर त्यांनी जेव्हा माननीय कमिशनर साहेब एक्साईजकडे ॲप्लिकेशन केलं तर नाईसला पार्टी केलंच नाही त्यांनी. त्यांनी वकील लावला आणि नाईसला पार्टी न करता, नाईसची कुठलीही बाजू न ऐकता कमिशनर जे आहेत एक्साईज कमिशनर मुंबई यांच्याकडून परमिशन परस्पर ऑर्डर घेतली आणि इथून लायसन आणून डायरेक्ट दुकान चालू केलं त्यांनी.
जेव्हा हे घडलं
आता संस्थेचे नियम आहेत, मला काय म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही संस्थेमध्ये गाळा घेता, संस्थेचे बॉयलर्स आहेत, संस्थेचे नियम आहेत, हे समजून घ्यायला पाहिजे. संस्थेत त्यांनी यायला पाहिजे. ते 2023 नंतर आलेच नाही संस्थेमध्ये, परस्पर काहीतरी
नाही, मग इतके दिवस नाईस काय करत होतं मग? यांनी ऑब्जेक्शन घेण्याच्या अगोदर नाईस का नाईसनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही का?
नाही, नाहीच ऑब्जेक्शन घेतलेच ना, दिलं.
एवढे दिवस दुकानदार चालू आहे, एक वर्ष झालं.
आता त्यांना परवानगी नाही दिली. त्यानंतर तुम्हाला सांगतो, उप आयुक्त एक्साईज, आयुक्त एक्साईज, डेप्युटी रजिस्ट्रार, कलेक्टर, माननीय पोलीस कमिशनर, माननीय पोलीस अधीक्षक सातपूर या सगळ्यांकडे पत्रव्यवहार आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो की आमच्या परवानगीशिवाय, आमच्या NOC शिवाय कोणत्याही बार किंवा याला परवानगी किंवा NOC आपण देऊ नये असा आम्ही स्पष्ट पत्रव्यवहार आहे, सगळा पत्रव्यवहार आहे.
नाही, पण तुम्ही चॅलेंज करायला पाहिजे होतं ना मग कमिशनरच्या ऑर्डरला.
अहो, कमिशनरच्या ऑर्डरला चॅलेंज केला आहे ना.
कोर्टात केस चालू आहे आपली.
हा, कोर्ट म्हणजे कमिशनरच्या ऑर्डरला माननीय मंत्री महोदयांकडे चॅलेंज केलेला आहे आपण, आणि विधानसभेचं इलेक्शन लागलं, ते ऑलरेडी आपलं दाखल केलेलं आहे. औरंगाबादचे माननीय मुंद्रे म्हणून ॲडव्होकेट आहेत, ते त्याच्यामध्ये वकील आहेत तिथे लावलेले आपण. इवन आता आपण एक्साईजला हे सुद्धा सांगितलं की आमच्या बॉयलरमध्ये जर संस्थेच्या विरुद्ध, संस्थेच्या उद्देशाविरुद्ध एखादी व्यक्ती काम करत असेल तर त्याचा अलॉटमेंट कॅन्सल करायचा अधिकार बोर्ड ऑफ डायरेक्टरला आहे. त्यांना तशी नोटीस पण पाठवली आहे की तुमचा गाळा कॅन्सल का करू नये, तुम्ही ऐकत नाही बुवा आमच्या पद्धतीने असं. आणि गेली नोटीस त्यांना मिळालेली सुद्धा आहे नोटीस, आता 3-4 दिवसापूर्वी नोटीस गेली त्यांना.
किती झालं?
सर वरती
म्हणजे कायदेशीर जी प्रोसिजर आहे ती चालू आहे. फक्त काय होतं की हे जे ॲलिगेशन चालले ट्रस्टवर, आपल्या ट्रस्टवर आणि नाईसवर, ते चुकीचे ॲलिगेशन होते, म्हणून आपल्याला हे क्लिअर करावं लागलं सगळं.
सर ॲक्च्युली त्यांचं
तुम्हाला सांगू का, जसं इंडस्ट्रीयल बिल्डिंग आपण केली ना त्यावेळेस तो बार आपण असं स्पेसिफिक दिलेलं आहे आपण की बा हा गाळा बारसाठी राहील, हा गाळा बँकेसाठी राहील, असा प्लॅन आहे.
वरती
तुम्ही प्लॅन मंजूर बघून घ्या ना आमचा,
म्हणजे ते
बरोबर.
म्हणजे प्लॅन मध्ये मंजूर आहे ते,
राखीवच्या हिशोबाने ठेवलेलं होतं.
नाही नाही, मग असं होतं, एकासाठी वेगळा न्याय, दुसऱ्यासाठी वेगळा न्याय.
जी कॅन्टीन आहे ती मंजूर आहे त्याच्यामध्ये. नाही तसं नाहीच आहे ना ते
नाही, ज्यावेळेस त्याचं मोजमाप केलं ना,
नाही नाही, इश्यू मला सांगा,
ऑलरेडी ते
प्लॅन.
तुमच्या बायलॉजच्या विरोधात आहे म्हणून विरोध आहे की मंदिर आहे म्हणून विरोध आहे?
हा,
मंदिरामुळे विरोध आहे की बायलॉजमध्ये
नाही आता ॲक्च्युली बायलॉजमध्ये आहे म्हणून विरोध आहे, कारण बायलॉजमध्ये आपलं ते बायलॉज नाहीच आहे.
मंदिराचा विषय कुठून आला मग? मला हे म्हणायचं.
मंदिराचा विषय जो आहे हा एक कायद्यातला भाग आहे की कायदेशीर समजा जसं आता संस्थेचे नियम आहेत, संस्थेच्या नियमाप्रमाणे जर एखादा गाळेधारक, एखादा उद्योजक, व्यावसायिक वागत नसेल तर संस्था त्याच्यावर कार्यवाही करते.
बरं, हा बायलॉजचा विषय.
हा एक भाग आहे. याच्यातला हा दुसरा भाग आहे की बुवा जर समजा आणखीन आपण कायदेशीर बायलॉजप्रमाणे गाड्यावर कार्यवाही केली, त्याच्यानंतर ज्यांचं एक्साईजच्या रूलमध्ये जे आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे म्हणून आम्ही ते दाखवलं त्यांना, कारण हे आम्हाला माहीत नव्हतं की हे रूलमध्ये आहे असं.
बरं, मला हे सांगा, मंदिरापासून बार किंवा वाईन शॉपचं अंतर किती असावं?
75 मीटर आहे ना, आहे ना,
आता हे आहे का 75 मीटर?
ते आहे, ते मोजमाप झाले एक्साईजवाल्यांकडनं
एक्साईजच्या ऑफिस आहे
एकाच बिल्डिंगमध्ये ना अंतर कसं असं कसं काय मोजतो आपण?
नाही.
उभं अंतर थोडं मोजलं जातं.
एक
सर, एक मला प्रश्न असा आहे
एकाच बिल्डिंगमध्ये म्हणलं ते सुद्धा बेकायदेशीरच ठरतं.
नाही नाही,
ॲक्च्युली ना.
असं नाही, असं अंतर नाही मोजलं जात.
ॲक्च्युअल काय झालं बघा, तुम्ही त्यांना सुद्धा तुम्ही जर आमचं पत्रव्यवहार बघितला ना तर आम्ही त्याच्याबद्दल सुद्धा
आपण अंतर असं असं मोजलं जातं ना. तुमच्या बायलॉजचा विषय सोडून द्या, मी एक्साईजचे रूल सांगतोय तुम्हाला.
नाही नाही त्याबद्दल पण त्या बारबद्दल पण बोलतोय आम्ही की त्यांना सुद्धा आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तुम्हाला जे नॉर्म्स आम्ही दिलेले होते बार आणि याचे ते तुम्ही त्याप्रमाणे वागत नाहीये, तर तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमचा गाळा सुद्धा रद्द होईल असं त्यांना नोटीस दिलेली आम्ही, आणि एक्साईजला
वरच्या याला पण
हो, वरच्याला पण आपण दिले आणि एक्साईजला पण दोन्हींच्या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला
सुद्धा पत्र दिलेलंच आहे. म्हणजे तुम्हाला
पण कारण दोन्हींना सारखेच नियम पाहिजे ना.
आहे. नाही नाही, दोघींना आपण सारखेच धरलोय ना.
आणि तुम्ही अंतर काय करताय माहिती का?
एक्साईजला
तुम्ही अंतर आहे ना वेगळ्या पद्धतीने मोजताय. अंतर सरळ
सर मला
नाही
मोजलं जातं.
एक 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 प्रश्न आहे सर.
ठीक आहे, तो अंतराचा विषय नंतर येईल.
त्यांनी नाही मोजलं ते एक्साईज वाल्यांनी.
हा, एक्साईजवाल्यांनी येऊन
नाही नाही,
आणि आपली ज्या दिवशी प्रेस होती ना त्या
मोजमाप केलं.
पण यांचं ऑब्जेक्शन नाही ना.
दिवशी मोजत होते ते इथं.
हा.
सर, एक प्रश्न असा आहे की काल आम्ही ना वाडोली फाटा आहे त्र्यंबक रोडला, तिथे एक मंत्रा बार आहे. तर त्या मंत्रा बार त्या गुरुमाऊली आश्रमाच्या भिंतीला भिंतीला लागून आहे.
हा,
आम्ही त्याची सगळी बातमी कव्हर केली आणि ती बातमी आम्ही सोडली. त्याच्यामध्ये जे काही दारू पिणारे आहे ते त्या आश्रमाच्या तिथं गेटवर जाऊन लघवी करतात, गेटवर जाऊन तिथं ते उलट्या करतात, तिथं भानगडी करतात, मारामाऱ्या करतात, बरेच उद्योग करतात. आम्ही ते सगळं दाखवलं कालच्या न्यूजमध्ये. असा जर एखादा प्रकार इथं झाला वरच्या बारमुळे तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
नाही, आपण आता जस्ट तेच सांगितलं की त्यांनाही आपण नोटीस दिलेली आहे की तुम्ही जे नॉर्म्स दिलेले तुम्हाला, तुम्ही ते फुलफिल करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पण आम्ही का बरं काढू नये. आता सरांनी तेच सांगितलं की तुम्ही नॉर्म्सप्रमाणे वागत नाही, कारण ही शेवटी संस्था आहे, संस्था आहे की प्रायव्हेट गाडी नाही किंवा ओनरशिप नाही आहे प्रत्येकाची, सगळ्यांचं लीज बेस आहे आणि लीज बेस असल्यामुळे त्यांना आपण तेच सांगतोय की तुम्ही नॉर्म्सप्रमाणे वागत नाही, तुम्हाला खाली करायला का लावू नये. आणि आपण कायदेशीररित्या पण तेच करतोय आणि आपण त्या पद्धतीने पुढे प्रकरण पण ते आता कोर्टाच्या माध्यमातून त्यांना आपण असं सांगतो की तुमचं डायरेक्ट लीजच रद्द करतोय.
आता कसं आहे, आता दोन ठिकाणी ॲप्लिकेशन कोर्टात आहे.
नोटीस कधी दिली?
आता
कसली वरती नोटीस त्याच दिवशी ज्या दिवशी यांना नोटीस आली, म्हणजे ज्यावेळेस आम्ही एक्साईजला गेलो होतो, एक्साईजला आम्ही पत्रव्यवहार दिला की आमच्या असं असं मंदिर आहे, त्या मंदिरात व्यवस्थापन करू.
वरती नोटीस कधी दिली?
त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही मेजरमेंट आहे नॉर्म्सप्रमाणे सरकारचं जे मेजरमेंट आहे ते मोजतो आणि त्याच्यात जर आम्हाला आढळलं दोन्ही बसत नाही, आम्ही दोघांनाही नोटिसा सोडणार आहे आणि कारणे दाखवा नोटीस त्यांना सोडून झाले.
आम्ही तर त्यांना खूप खूप पत्रव्यवहार झाला आहे त्यांच्याशी.
आता याच्यानंतर त्याच्यानंतर प्रेस झाली तुमची, जी काय त्यांनी प्रेस घेतली त्याच्यानंतरच झाली ती प्रेस.
सर, महाराज त्यांनी असा पण एक आरोप लावला आहे की आमच्याकडनं काही लोकांनी खंडणी मागितली,
मग त्यांनी सिद्ध करून दाखवावा ना.
नाही
काही लोकांनी पैशाची डिमांड केली आणि ती फुलफिल होत नाही म्हणून आमच्या विरुद्ध षडयंत्र रचलं जात आहे.
माझं नाही फुलफिल होण्याचा प्रश्नच येत नाही, ते कुठंच फुलफिल झालेलं नाही आहे. त्यांनी वरती मंत्रालयात पैसे देऊन काम करून घेतलंय. इथं त्यांना बघा नाईसनी नाकारलं, ना हरकत दाखला दिला नाही, कारण हे मॅन्डेटरी आहे, यांचा दाखला घेणं मॅन्डेटरी असल्यामुळे यांनी ना हरकत दाखला दिला नाही.
नाही, आपल्याला हे माहितीच नाही ना हे, म्हणजे आयुक्ताचा ऑर्डर कसा
ते एक्साईजकडे गेले, एक्साईजने सांगितलं तुमचं जिथं गाळा आहे त्यांचा दाखला आम्हाला लागेल, त्यांना दिला नाही. ते उपनिबंधकाकडे गेले, तिथेही पण त्यांना नाकारलं. शेवटी कलेक्टरांकडे गेले, कलेक्टरांनी नाकारलं. स्वतः कलेक्टरांनी सील लावलं होतं त्याला, पण हे यांनी वरती अपील केलं आयुक्त साहेबांकडे, आयुक्तांकडनं ते त्यांनी लायसन करून मग नंतर तो बार चालू केला आहे. तर असं काही नाही का बुवा लगेच त्यांना लायसन मिळालं मग काही बाकीची चौकशी झाली नाही, असंही काही नाही आहे.
आपल्याकडे
तुमची फसवणूक केली, मग तुम्ही फसवणूक दाखल केला आहे का करणार आहे?
नाही. फसवणुकीचं म्हणजे नोटीसच दिली ना गाळा कॅन्सल करायचा. इव्हन आम्ही यांना पण सांगितलं, डेप्युटी जे कमिशनर आहे एक्साईज आणि गर्जे साहेबांना भेटून आम्ही सांगितलं की जर आमच्या पद्धतीने नाही वागले तर त्यांचा गाळा आम्ही कॅन्सल करून परत घेण्यासाठी ती प्रोसिजर जी आहे कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये अंडर सेक्शन 91 प्रमाणे सुरू होईल ती. आणि ऑलरेडी आमची केस आहे अजून एक की जी काय मिनिस्टर साहेबांकडे आहे, म्हणजे त्यांच्या अपीलवर जे आयुक्त आहेत त्यांच्या अपीलवर पण केलेलं आहे. जर असं नाही थांबलं तर आम्हाला पण तक्रारी करता येतात गव्हर्नमेंट ऑफिसरच्या कुठे करायच्या असेल तर. नाही तर सगळं आता तुम्हाला मी ते सांगतो, 13/8/2000 तुमचा प्रश्न उत्तर देतो.
आमचं एकच म्हणणं आहे की आपलं आता जे काय
13/8/2024ला आपण माननीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क यांना पत्र दिलेलं आहे की नाईसकडे जवळजवळ 4 ते 5 लोकांनी दारू बार वगैरे अशी दुकानाची परवानगी मागितलेली आहे आणि तिथे जे चालू आहे यांना कोणत्याही प्रकारे रिन्युअल किंवा परवानग्या नाईसच्या NOC शिवाय देऊ नये असं स्पष्ट पत्र आपण 13/8/2024ला दिलेलं आहे. म्हणजे आपण थांबलोय असं नाही, आपलं कंटिन्यू पत्रव्यवहार आहे. परंतु काय असतं की संस्थेला एक रिस्ट्रिक्शन असतं की जोपर्यंत आपल्याला कळत नाही किंवा आपल्याला उत्तर मिळत नाही किंवा आपल्याकडे काही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पत्रव्यवहार पण नाही करता येत ना. तोंडी माहिती भरपूर येते सांगायला. आता त्याचं आयुक्तांनी एप्रिलमध्ये त्याला ऑर्डर दिलेली होती आणि त्याच्यानंतर 3-4 महिन्यांनी त्यांनी चालू केलं. त्याने ऑर्डरचा जो पिरियड होता ॲपीलचा तो पूर्ण जाऊ दिला. परंतु मग आम्ही आता त्यांना माहिती नाही आहे की जोपर्यंत सर्टिफाईड कॉपी मिळत नाही आपल्याला तोपर्यंत तो तिथून आमचा पिरियड मिळाला आम्हाला, मग तशी आम्हाला ॲपील करावं लागलं.
आणि इवन समोरची जे म्हणजे तुम्हाला सांगतो, समोरचा जे बार किंवा दुकानदार आहे त्यांच्या वतीने जे काही कोणी एक ग्रस्त बोलत होता, कमल म्हणून बोलत होता, हा त्याला कोणताही गाळा वाटप केलेला नाही, त्याच्या नावाचा किंवा त्याच्याबद्दल एकही कागदपत्र नाही, म्हणजे त्याचा गाळे प्रकल्पाशी संबंध नाही. ती व्यक्ती ॲलिगेशन करत होती, म्हणजे जिचा नाहीशी कुठलाही दूरदूरपर्यंत संबंध नाही.
काही संबंध नाही.
ज्या व्यक्तीच्या नावाने गाळा वाटप केलेला आहे ती व्यक्ती फक्त काहीतरी एक शब्द बोलली की नाही बुवा मला भेटले आणि बोलले वगैरे एवढं फक्त, बाकी दुसरं काहीच नव्हतं. बाहेरचे जे लोक आहेत ज्यांचा इंटरेस्ट आहे त्या, बरं काय होतंय की पूर्ण कागदपत्र आपल्याला मिळत नाही ना त्या गाड्यात कोण चालवत आहे ते, की ते भाड्याने हा नाही, एक्साईजवाल्याने आपल्याला दिलं की आता काय झालं की ज्या नावाने आपण गाळा वाटप केलेला आहे त्या नावाने एक तर ते दुकान चालू नाही म्हणून मोठं ऑब्जेक्शन आहे आपलं.
ते एक्साईज मध्ये मिळत नाही का? एक्साईज वर देत नाही का? हा, परमिशन कोणाच्या नावावर आहे? अच्छा,
उमाकांत पवार साहेबांच्या नावाने गाळा वाटप आहे, ते जे नावाने त्यांनी ते चालू केलेलं आहे ते नावाने आपल्याकडे गाळा वाटपच नाही ना.
बर, अच्छा.
मग उद्या तर कोणी काही कुठे पण चालू करणार, थर्ड पार्टी डायरेक्ट चालू केलं.
थर्ड पार्टी झाली ना ती डायरेक्ट. थर्ड पार्टीला काहीच माहिती
पोट भाडे करून काही नियम आहे का?
भाडेकरूचा नियम आहे, भाडेकरूने संस्थेकडे परवानगी मागितली पाहिजे. संस्थेचे रूल आहे, चालू जो रेट असतो त्याच्याप्रमाणे 10%, 4% प्रीमियम भरला पाहिजे, मग मंजुरी घेतली.
हो.
पैसे लागतात त्याला, भरावे लागतात पैसे. म्हणजे आता जर त्यांनी परवानगी मागितली असती ना तर 1,10,000 रुपये त्यांना वर्षाला भरावे लागतील.
दिलं ना आपल्याला दिलं
नाही त्यांनी ते
हो.
कारवाई आम्ही तक्रार करणार आहे, तक्रार केली
भरायचे नाही म्हणून असं काहीतरी करून राहिले.
वरच्या बारला जी नोटीस दिली आहे ती दाखवली तर बरं.
मिनिस्टरकडे, मिनिस्टरला राईट्स येतात.
कोणते नाही, वरच्या बारला ऑब्जेक्शन झाले.
वरच्या बारला जी नोटीस,
त्यांनी नोटीस सोडली ते आपण सोडली
काय झालेलं होतं, त्यांना आम्ही भाड्याने द्यायला संस्थेने परवानगी दिलेली आहे 3 वर्षाची.
हा,
31 मार्च 2025 पर्यंत ते चालू करणार आहेत, पुढे बंद करणार आहेत. ते स्वतः बोललेत मला.
विषय की कुठलीही माहिती नसताना साधू आहोत आणि आम्ही का बरं हे करतोय की आपल्या अध्यात्म आहे, धर्म आहे, आपल्या धर्माच्या माध्यमातून जर लोक सुधरत असतील आणि तिथे येऊन जर नतमस्तक होत असतील तर बारपेक्षा ते तर नक्कीच चांगलं आहे ना.
आज काहीतरी कलेक्टर ऑफिसला एक्साईजने काहीतरी निवेदन दिलंय.
आम्ही ज्यावेळेस गर्जे साहेबांकडे गेलो त्यांनी सांगितलं की आम्ही पुढच्या कारवाईसाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवलेलं आहे.
प्रयत्न.
मी स्वतः परवा कलेक्टर साहेबांना भेटलो, आजही भेटलो, तर कलेक्टर साहेबांनी तेच सांगितलं की याच्या संदर्भात आमचं काम चालू आहे, जे याच्यामध्ये असतील त्या सगळ्यांपर्यंत नोटिसा जातील किंवा मेसेज जाईल आणि त्याच्यात आपण लवकरात लवकर कारवाई करू असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
हा.
दुकानं आहे, बार वगैरे असतील आणि येणार आता कुंभकाळ आहे आणि तुम्हाला माहिती कुंभामध्ये साधू म्हटलं, साधूच्या पुढे कुणीही जात नाही, प्रशासन असो, मंत्री असो किंवा कुठलंही डिपार्टमेंट असो. तर त्यावेळेस आम्ही बोललोय की ज्यावेळेस ही सुरुवात होईल कुंभाची तर त्यावेळेस आपण नक्की त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून मोठ्या प्रमाणात आपण त्याच्यावर काय आपल्याला करता येईल आपल्या परीने ते आपण करणार आहोत.
म्हणजे शहरात करणार आहे का पूर्ण जिल्ह्यात करणार.
शहरात पण करू ना आपण, जिथे जिथे आमच्यापर्यंत आता जशी आपली पत्रकार परिषद झाली, आपल्या बातम्या प्रसिद्धी झाल्या, त्याच्यानंतर मला नंदुरबार जिल्ह्यातला एक मेसेज आला की नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे देवस्थान आहे त्याच्या अवतीभोवती सर्व मुस्लिम लोकांचे दुकान आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा माझ्यापर्यंत मेसेज आला. मी तो मेसेज पण तुम्हाला दाखवू शकतो.
महाराज, तुम्ही बोलता बोलता आत्ता बोलले इथं सक्सेस झालो उत्तर, याचा अर्थ काय?
नाही, सक्सेस तर होणारच आहे ना.
झालं नाही, तुम्हीच बोलला तर झालं उत्तर.
हां, कसं असतं बघा, आता तुमच्या सर्वांचं पाठबळ जर आम्हाला असलं आणि सत्य बाजू जर मानली तर 100%, कारण आपण बघतोय की आपण ह्या जीवनामध्ये जगत असताना खोटेपणाला सगळ्यात जास्त वाव दिला जातो आणि खरेपणा मागे पडतो. परंतु सत्याला शेवटी न्याय आणि सत्य हे कधी पराजित होत नाही. वेळ लागेल परंतु ते 100% सक्सेस होणारच आहे. आता जसं तुम्हाला खोटं त्यांनी सांगितलं की या संस्थांचं ऑडिटच नाही आहे, तर त्यांनी मला असं लेखी द्यावं की चॅरिटी कमिशनरने की यांचं ऑडिट नाही आहे, मग मी त्यांच्यावर मानहानीचा दावासुद्धा दाखल करू शकतो, कारण माझ्याकडे प्रूफ आहे. मी जर जाऊन
नाही, त्यांचं बाईट आहे ना तुमच्या सगळीकडे जगजाहीर झाले, जगजाहीर बोललेत ते, जाहीरपणे बोललेत ना ते.
कोण नाही, कसं काय धरू शकता तुम्ही?
आज पुरावा ग्राह्य धरू शकतो थोडं.
असं बोलून तर कोणी पण काही सांगू शकतं ना. माझ्याकडे जो पुरावा आहे तो त्यांनी पुरावा सादर करावा.
तुमच्यावरती आरोपच केला, तुमची मानहानीच केली त्यांनी.
हा ना, मग आपण मग मानहानी दावा करू शकतो ना. आता याच्यामध्ये स्पष्ट तुम्ही वाचत असाल, लक्ष देत असाल, चॅरिटी कमिशनरचा लेखापालचा जो अकाउंटंट असतो त्याच्याकडे सबमिशन होतं, त्याचा शिक्का आहे, त्याची सही आहे. हे तर तुम्ही नाकारू शकत नाही किंवा ती आज मी काही मारून आणलेली नाही आहे. त्याच्यावर तारीख आहे 1/10/2019, ॲसेसमेंट इयर आहे, अकाउंटिंग इयर आहे 17-18, असेसमेंट इयर आहे 18-19. जर हे तुम्ही ग्राह्य धरणार नसाल आणि बोलणाऱ्याचं जर ग्राह्य धरणार असेल तर त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
पण त्यांनी दाखवलेल्या धर्मदाय आयुक्तांच्या पत्रावरही तशीच नोंद होती का कुठलीही?
मग ते त्यांनी तुम्ही त्यांच्याकडे ते घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला देतो ना, याच्या कॉपी देतो, तुम्ही याचं व्हेरीफाय करू शकता तिथं जाऊन, चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये जाऊन. तुम्ही आजही श्रीराम शक्तिपीठ संस्थान म्हटले
काय होतं माहिती आहे का, समोरची व्यक्ती ना कायदेशीर जात नाही, ते असं काहीतरी पत्रव्यवहाराचा सपोर्ट घेऊन काहीतरी चालू करून पाहतात.
चला, रेडी.
आता त्यांना समजलं की.
आणि त्यांचं एक म्हणणं होतं की श्रीराम शक्तिपीठ संस्थानची नोंद नाही आहे, परंतु त्यांना माहीत नाही की ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होतं ते एकदाच होतं. एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ठरावाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होतात, कारण एक सेक्शनला डबल रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही, एका नावाचं दोन रजिस्ट्रेशन होणार नाही.
नाही, बरोबर. दिशाभूल करण्यात आली थोडक्यात.
म्हणून त्यांनी दिशाभूल केली की मंदिराचं रजिस्ट्रेशनच नाही आहे नाईसमध्ये.
हो, मग
थोडक्यात बाईक.